तर बघा काय माहिती आहे, अभियोग्यता चाचणीचा निकाल आज. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने बहुप्रतीक्षित शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचा निकाल आज एक सोमवारी 18 ऑगस्टला जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून निकालाच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यभरातील उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी याबाबतची माहिती प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेत एकूण 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली. त्यापैकी 2,11,208 उमेदवारांनी परीक्षा दिली. त्यानंतर उमेदवारांनी व्यावसायिक अर्था त्याचवेळीच्या संधीत उत्तीर्ण असल्याचं गुणपत्र किंवा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून एक महिना कालावधी सादर करण्याचं परीक्षा परिषदेने 16 जुलै 2025 रोजी प्रसिद्धीपत्राद्वारे स्पष्ट केलं होतं. या पार्श्वभूमीवर B.Ed परीक्षा दिलेले 15,756, D.Ed परीक्षा दिलेले 1,342 अशा एकूण 17,098 उमेदवारांनी जे ऑनलाईन अर्ज भरला होता. 14 जुलै अखेरीस B.Ed परीक्षा दिलेले 1,152, D.Ed परीक्षा दिलेले 827 असे एकूण 10,771 उमेदवारांनी त्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेला सादर केली आहे. त्यामुळे या उमेदवारांचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्था त्यावेळी ज्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्र किंवा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत परीक्षा परिषदेकडे सादर केले नाही, अशा B.Ed परीक्षा दिलेले 5,804, D.Ed परीक्षा दिलेले 115 अशा एकूण 6,319 उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला दिलेल्या या लिंकवर दिलेल्या मुदतीत माहितीने सादर केल्यास त्यांची सर्व जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. त्यानंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.